हा दा, दादा तू काय तुझ्या शेतातलं बेटी समजायला माझं काम आहे म्हणून मी उलट तुमच्याकडे फोन केला आहे काय ना समजायला नाही समजायचं काहीच नाही मी उलट म्हणलं तुम्ही काहीतरी यातन मार्ग काढाल म्हणून फोन केला माझं काय संबंध आहे हा तू उद्या बिकरशील तुमचे बंध तुमचे बंधू आहेत म्हणून मी बोललो विचारून केलं कोणी तुला जर तिने काय चुकीचं केलं असेल किंवा तू त्यांच्यावर काय चुकीचं केलं असेल तर ती तुझ्यावर घेतील हो चालते ना त्यांनी माझ्यावरती घेऊ द्या. माझं एक कर्तव्य होतं तुम्हाला एक लहान भाऊ म्हणून सांग ना तुमचा संबंध म्हणत नाही किती छान आहे ती मला माहिती आहे ना बर ठीक आहे ओके तू किती छान आहे मला तु� माहित नाही का हॅलो हॅलो हा दादा तू किती छान आहे माहित नाही का मला दादा आता बोलण्यात हे नाहीये मी तुम्हाला तुम्हा में तुम्हाला सांगणं ना मला। मी काही सोबत धोका दिलेला नाही दादा हा मला डोके दिलेले आहेत उलट मला धोके दिलेले आहेत उलट नाही मला माहित नाही का तुम्हाला सांगायला हा ठीक आहे दादा नको शब्द आणि शब्द ठीक आहे मी नाही तुमचं काय मी तुम्हाला काहीच बोललेलं नाही चुकीचं मी तुम्हाला एवढंच म्हणलं दादा हा तू तु तुझ्या अवकातीत राहा. ती अवकातीतच आहे. मी अवकातीच्या बाहेर नाही राहते दादा. मी अवकातीत आहे म्हणून फोन केला. नाहीतर फोन केला असता का? तू काय बेटा धमकी देतो का रे? धमकीचा काय संबंध आहे? धमकीचा काय संबंध आहे दादा? संबंध आहे मला फोन करायचा? काय संबंध आहे? भाऊ आहे तुमचा सक्का म्हणून फोन केला तुम्हाला. अहो तुझा संबंध काय भाऊ मला फोन करायचा आधी सांग तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केला मला सांगा. पहिल्यांदा तर शिव्या देऊ नका दादा तुम्ही. तुम्हाला रिस्पेक्टफुली मी बोलतोय दादा. हा तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला मी फोन केला तुम्ही सुद्धा आधी मिटिंगला होते एक दोन बिझनेस मिटिंगला तुम्हाला व्यवहार करायच्या आधी बोललास का व्यवहार करायच्या आधी तुम्हाला व्यवहार माहिती दादा मला काय समजा माहित असायचं बरं नसुद्धा माहिती तुमचा भाऊ आहे म्हणून माझं काम होतं तुम्हाला सांगणं मला काय आहे माहिती आहे तुमचा भाऊ आहे म्हणून माझं काम होतं दादा तुम्हाला मला काय म्हणू शकतो तुम्हाला व्यवहार माहिती आहे म्हणून आता तुमचा भाऊ आहे तुम्हाला तुमच्या भावाचे व्यवहार माहित नाही तुला माहित आहे का तुझ्या भावाचं सगळं हा जाऊ दे आता काय हा तू कशामुळे मला फोन केला कशामुळे तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला तुमच्या माहिती निसार ना तू कुणाचा फोन केला व्यवहार केलास माहिती निसार ना तू दादा हे बघा तुम्ही एक रिस्पेक्टिव्ह पर्सन आहे तुम्ही शिवाय देऊ नका पहिल्यांदा तर बरं का तुम्ही तुम्ही एक पर्सन आहे तुमच्यासाठी ना खिशात बघा आम्ही काय धावपळ केली आम्हाला माहिती आहे काय तुम्ही तुला दे म्हणलं का तुम्ही दे म्हणलं का नाही दे म्हणलं का तो बाग नंतर विचारून का काय तुम्हाला माहित तुम्हाला माहित ना नाहीतच का व्यवहार काय तू काय बिवड्या करते रे तुम्हाला ना माहितच नाहीत का व्यवहार काहीच अरे काय संबंध आहे तूच बोलायचा रे दादा तुम्ही शिव्या देऊ नका पहिल्यांदा तुम्हाला, तुम्हाला, तुम्हाला काय बोललोय मी तुम्हाला काय बोललोय मी तुझ्या तुम्हाला काय बोललोय तुम्ही दादा शिवे देऊ नका तुम्ही तेच म्हणतोय तुम्हाला शिव्या देऊ नका दादा काहीच चुकीचं बोललो नाही मी एवढंच तुम्हाला बोललोय तुझा संबंध काय हा तुझा संबंध काय मला फोन करायचा ती सांग ना बर ठीक आहे काय संबंध आहे तुझा मला फोन करा तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केला आईची कान तुझ्या बर ठीक आहे तुमचा मला काय शिवाय द्यायचा मला शिवाय द्यायचा तुमचा काय संबंध आहे मला तू काय बोलतो तुम्हाला मला माहितीये आहे काय बोलतोय मला ब्लॅकमेल करतो का काय काय ब्लॅकमेल करतो मी तुम्हाला एक प्लॉट 2000ला विकलास त्यांनी त्यांनी काय ब्लॅकमेल करतो मी आम्हाला फोन एक प्लॉट ब्लॅक एक प्लॉट दोगा दोगाला विकल्यावरती उद्याच्याला ही गोष्ट समोर आली तर मला म्हणून नाही तुम्ही म्हणून मी तुम्हाला फोन केलाय बाकी काय विषय नाही आहे हट्टात अधिकार नय शक्यता तू मग सर सरहायला बर ठीक आहे करतो बरं ठीक आहे करतो काय करायचं आहे तुम्ही माझ्या पद्धतीने मी चांगल्या चांगल्या हिशोबाने फोन केला था हॅलो काय संबंध आहे तुझा मला फोन करायचा नाही नाही ता संबंध नाहीये संबंध बोलायची काही चुकीच नाही तुमची भाषा बोलायची तुम्ही ऐकवा तुमची भाषा चुकीची बोलायची दादा तुमची भाषा आहे तुम्ही बोलायला काही चुकीचं बोललेलं नाही आम्ही तुम्हाला काहीच चुकीचं बोललेलं नाही आजपर्यंत तुझ्यासाठी काय गांडीची पूट घालून गेलोय कुठं कुठेच गांडीची पूट गेलो नाही घालून कुठेच गांडीत आजपर्यंतची गेली गेलो दादा घालून गांडीची नाही नाही मला बाकीचं काही घेण देण नाहीये ठीक आहे मला आता या विषयावर बोलायचं नाही ठीक आहे बघू आपण काय या विषयावर बोलायचं नाही दादा मला फोन केला सांग उद्या फोन असते मला सांगायचं होतं देण्याची एकदा तरी तू मला सांगायचं होतं म्हणायचं होतं तुम्ही एकदा तरी अरे तुझं तुला तुला वाटतं चुकीचं केलंय हा त्याला तू वाटत असेल ती बघ केलं तू वाटत मग एवढंच म्हणायचं होतं ना जीव द्यायची काय गरज आहे काय सुपारी देतोस काय कुणाचे काय तुम्ही सुपारी देता काय माझी तुम्ही शिव्या देता तुम्ही सुपारी देतात काय माझी हा काय करतोस धमकी देतो मी नाही तुम्ही धमकी देत आहे दादा तुम्ही देत आहे धमकी तुम्ही धमकी माझा एक पण शब्द चुकीचा असेल ना बघा तुम्ही एक नाही गोष्ट रेकॉर्ड होती एक नाही गोष्ट रेकॉर्ड होती ती पूर्णपणे रेकॉर्डिंग महाराष्ट्र ऐकल संबंध तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय तुझा तुमचा भाऊ आहे म्हणून मी फोन केला तुमचा भाऊ आहे तुमच्या विकलाय थांब जरा आता थांब काय तुझा त्यांचा व्यवहार किती वर्ष झालं चालू आहे नाही माझा त्यांचा व्यवहार जर किती वर्ष झालं सगळं माहिती आहे तुम्हाला तर तुम्ही काय करायला लागले माहिती झटकायला लागलेत मी मी उलट मोठा भाऊ म्हणून तुम्हाला सांगाय गेलो तुम्ही माझी आय माय काढायला लागलेत पार्सल भाऊ बोल तिथं आव मारून टाका ना मी मारून टाका काय विषय नाही दादा माणूस मादरचोद हां नाही नाही मारून टाका मला शिव्या देऊ नका कुत्र्याच्या आवळा हां मी कुत्र्याच्या आवळा तुम्ही तुम्ही मारून टाका ना तुम्ही म्हणता ना मारून टाकी नरड दाबिन तुझे नीच माणूस सुद्धा gitला ना मी नीच नाही कोण कोण नीच आता सगळे धाराशिवला महाराष्ट्राला कळल राव द्या मरु काय काय म्हणला काय काय तुम्ही शिव्या कशाला देताय मग नाही नाही तू काय म्हणतो तुम्ही शिव्या कशाला देताय मला एवढं सांगा तुम्ही शिव्या कशाला देताय मला आधी तुम्ही शिव्या कशाला देत आहे शिव्या कशाला तुम्हाला तुम्ही नाही नाही तुम्ही शिव्या कशाला देत आहे मग तू नीच तू मला फोन लावला मला कशामुळे म्हणजे तुमचा भाऊ आहे आमच्या जिल्ह्यात एक खासदार आहे त्यांच्या भावांनी आता असं झालंय तुम्हाला फोन लावायचं नाही का आम्ही काय झालंय काय झालंय एक प्लॉट दोघा जणांना विकलाय ह्याच्यावरती सगळीकडे आता सगळीकडे कुणी जय दादानी विकलाय जयदानी विकलाय कुणाच्या नावावर होता प्लॉट जयदादाच्या नाव होता कुणाला विकला अगोदर विकला पूर्णपणे विकत घेतला तो प्लॉट त्याच्यावरती ऐका पूर्ण ऐका एक मिनिट माझा ऐका फक्त समजून घ्या विषय काय तो अडीच कोटी रुपये लोन काढलं दादांनी त्यांच्या प्लॉटवरती माझ्या नावाने आणि तोच प्लॉट बँकेची एनओसी न घेता लोकांना विकलाय कुणी जयदादांनी लोन कुणी काढलं लोन माझ्या नावावर काढलं पण प्लॉट त्यांचा होता बँके कोणाचा बँक दादांचा प्लॉट होता त्यांच्यावरती लोन काढलं ते पण ऐकायला उत्तर दे दादा एकच मिनिटं पूर्ण समजून घ्या तुझ्या घेतलं दादा ते लोन एका अहो एका मिनिटात एका मिनिटात तेच म्हणतोय तुम्ही समजून घेत नाहीत फक्त शिव द्या समजून घ्या दादा एक मिनिट फक्त विषय असा आहे प्लॉट दादांचा होता अडीच कोटी रुपयाचं लोन काढलं माझ्या नावावरती रोहनदादाच्या पतसंस्थेतनं लोकमंगलमधन अडीच कोटीचं लोन काढल्याच्या नंतर त्यांनी ते लोन त्या सेम डेला अडीच कोटी रुपये स्वतःकडे वर्च करून घेतले त्यानंतर ते म्हणले भरतो त्यातनं ते त्यांनी चोवीस लाख भरले मी पस्तीस लाख रुपये भरले त्यानंतर त्यान ते लोन आतापर्यंत भरलं नाही त्यानंतर ती प्रॉपर्टी बँकेचं लोन चालू असताना सुद्धा विकता येत नाही एनओसी घेतल्याशिवाय ती प्रॉपर्टी विकली चौदा लोकांना दुसऱ्या ती चौदा लोक मागचे एक वर्ष झाले म्हणतात त्यात आम्ही कंप्लेंट टाकतो तुम्हाला पण एक दोन फोन येऊन गेले मी म्हणलं अजिबात नाही ती माझ्या घरात कोणाचा फोन आलेला नाही गीते म्हणून गीते गीते म्हणून एक जण होता बघा त्याचा फोन आला तीन चार महिन्यापूर्वी तुम्हाला गीते गीते म्हणून एक जण होता बघा कोण गीते मला फोन झालेला नाही बर नसू द्या हे सगळं असा सिनेरिओ आहे म्हणून मी एक चांगल्या मी फोन केला उद्देशाने पण तुम्ही मात्र माझे दादा आई करायला तुझी सांगायची पद्धत काय होती काय दादा मी नाही चुकलो राहू शब्दांमध्ये मी तुम्ही तुम्हाला सांगतो का तिने घोटाळा केला भूखंड घोटाळा केला काय समन्वय माझं मग ठीक आहे ना तू काय म्हणजे भूखंड वाटाळा हा तो ना विषय तोच विषय होतोय तुला जी करायची ती होते ती ठीक आहे दादा ओके तुला म्हणलं काय ठीक आहे आपला संबंध आहे ना जाऊ दे मी कॉल परत तुम्हाला करणार नाही